आपण एक समजून घ्या की आपण बघितलं असेल की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास असताना गावखेड्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री म्हणून मी आलं पाहिजे, मी सभा घेतल्या पाहिजे अशा पद्धतीच्या भावना, देवेंद्रजींनी आलं पाहिजे, त्यांनी सभा घेतल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना निर्माण जनतेमध्ये होती. याचा अर्थ असा होता की जनता भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि त्यांच्या जनतेला आमच्याकडून काय ऐकायचं होतं की आम्ही आपल्या भागाच्या विकासासाठी आम्ही काय सांगतो हे जनतेला ऐकायचं होतं. त्यामुळे जनतेला आमचा विश्वास टाकला. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की इतिहास आहे तो की राष्ट्रवादी Congress पक्षाचा कधीतरी इथं गड होता, त्याच्या अगोदर Congress पक्षाचा इथं गड होता किंवा Congress आणि राष्ट्रवादी मिळून या ठिकाणी सत्ताकारण इथं केलेलं आहे, राजकारण केलेलं आहे. तेव्हा भारतीय जनता पक्षाला कमी लेखण्याची चूक सातत्यानं केली गेली, आताही केली की आम्ही भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ करू हे सांगणार, हेही काही लोकांनी सांगितलं. मला सांगायचं, जर त्यांनी नगरपालिकेचा निकालाचं व्यवस्थित अनालिसिस केलं असतं आणि ते समजून घेतलं असतं की नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षानं किती दमदार कामगिरी केलेली आहे. पण हे धन्यता यांनी मानली की पेपरला बातम्या छापून स्टेटमेंट करून आणल्या आणि सुपडा साफ झालाय, याच्यावर त्यांनी धन्यता मानली. पण ग्राउंडवरची परिस्थिती काय होती तर भारतीय जनता पक्षानं मजबूतीनं त्या ठिकाणी निवडणूक लढल्या, कार्यकर्त्याचं केडर तयार केलं, कमलचिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवलं आणि 144 नगरसेवक निवडून आणले. ही एवढं मोठं यश मिळाल्यानंतर या यशाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून भारतीय जनता पक्षाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम महानगरपालिकेमध्ये भोगला. महानगरपालिकेमध्ये यश मिळाल्यानंतर पुन्हा त्यांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं जाळं नाही, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नाही, ताकद नाही, असे सांगण्याचा प्रयत्न केला. ते पुन्हा स्वतःचं समाधान करून घेण्यासाठी काही लोकांनी सांगितलं आणि काही लोकांनी अकलूजच्या पराभवातून काही शिकले नाही. अकलूजचा पराभव होताना 10,000 मतं हे भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहेत हेही ते विसरले. त्यामुळं स्वतःचं सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हीच इथले राजे आहोत, आम्हीच इथले राज्यकर्ते आहोत असा सांगण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला, कधी कधी खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं विकासाचं राजकारण केलं, विकासाचा अजेंडा जनतेसमोर ठेवला आहे आणि आम्ही दिलेला शब्द लोकांच्यासाठी जो शब्द दिला आहे तो पूर्ण करण्याचा संकल्प करून आम्ही लोकांना सांगितलं आणि हे करू.
सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो 2026, 300पेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, 100% ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी 2026 रोजी. वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत. रविवारी सकाळी 11 पासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.